पिंपळगाव काळे येथे स्वागत समारंभ संपन्न. आज आपला वर्गमित्र निवृत्ती पाचपोर याला शाल व श्रीफळ देऊन सत्कार समारंभ घेतला. मित्र शेख रफिक यांच्या राहत्या घरी घेण्यात आला. जिद्द मेहनतीचे हे पुस्तक प्रकाशित झाले. अत्यंत गरीब परिस्थितीतील आपला मित्र आज एक कवी साहित्यिक झाला, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये जर एखादा गरीब कुटुंब अत्यंत जवळील व्यक्ती जर काही संपादन करत असेल तर त्याचा आनंद हा द्विगुणित होतो.
माझ्या सर्व मित्रमंडळींना सर्वप्रथम मी सर्वांना
त्याच पद्धतीचा आनंद आज आपल्या सर्वांना झालेला आहे. वेळेवर सर्व कार्यक्रमाची रूपरेषा ही रफिक भाऊच्या माध्यमातून ठरली असून सर्वच आपले मित्रमंडळी एकत्र येऊ शकले नाही, परंतु बऱ्याच प्रमाणात हजेरी मात्र लागली. यापुढेही असेच यश निवृत्ती भाऊ आपण संपादित कराल अशी आम्ही सर्व मित्र प्रार्थना करतो आणि तुला सर्व मित्रमंडळीच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. तसेच आपला जिवलग मित्र शेख रफिक हा सुद्धा लेखणी शस्त्र या न्यूज चॅनलचा प्रतिनिधी झाला असून त्याचा सुद्धा आज मित्रमंडळीच्या वतीने सत्कार समारंभ करण्यात आला. उपस्थित मित्र प्रमोद घोटे, प्रवीण पांडव, कृष्णा गवई, संतोष कोदरे, संजू गई, दिनेश टावरी, विनोद टोंगलकर, प्रमोद जवरे, निवृत्ती पाचपोर, शेख रफिक व फिरोज खान हे उपस्थित होते. या दोन्ही मित्रांना खूप खूप शुभेच्छा व पुढील हालचालीस हार्दिक अभिनंदन.
नमस्कार करतो. या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण योग आलेला आहे. आज सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं अभिनंदन करतो. त्यानंतर आमचा खेडीमेडीच्या वातावरणातील आमचा जो मित्र आहे की हायस्कूलच्या एका खेडीमेडीच्या वातावरणामध्ये आम्ही सर्व मित्रमंडळी आम्ही रमलो आणि अशातूनच आमचा मित्र जो निवृत्ती पाचपोर आहे, हा एक कवी आणि लेखक किंवा साहित्यिक या माध्यमातून त्याने पुढे जाण्याचा एक प्रयास केलेला आहे. त्यांचं सुद्धा मी माझ्या सर्व मित्रांच्या वतीने त्यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो. या ठिकाणी भारतीय संसदेच्या नुसार, भारतीय संविधानाच्या नुसार जो लोकशाही मार्गाने आपला देश चालत आहे, त्यातला महत्त्वाचा भाग म्हणजे मीडिया. या ठिकाणी प्रिंट मीडिया असेल किंवा आपला व्हॉइस मीडिया असेल, या मीडियाचं सुद्धा माझ्या मित्रमंडळाच्या वतीने मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, हार्दिक त्यांना शुभेच्छा सुद्धा देतो. या ठिकाणी योगायोग आहे, आताच माझ्या मित्राने रफिकने सांगितलं की लेखक पाचपोर यांचा सत्कार घेतला, त्यांची मुलाखत सुद्धा घेतली. आणि आज योगायोग असा की आमचे मुख्य संपादक आणि आमचा मित्र, आम्ही या दोघांचा, तिघांचा सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार घेत आहोत. योगायोग आहे, असं ठरलेलं नव्हतं, परंतु योगायोग आहे. आमचे मित्र रफिकने आम्हाला सर्वांना कॉन्टॅक्ट केलं, एकत्र बोलवलं, त्यांचं सुद्धा मी सगळ्याच्या वतीने अभिनंदन करतो. आमचे काही जे मित्र आहेत, त्यांच्या सर्व्हिसमुळे किंवा काही व्यवसायामुळे ते येऊ शकले नाही, वेळेवर कार्यक्रम झाला, परंतु ग्रुपच्या माध्यमातून ते सुद्धा या कार्यक्रमाला अप्रत्यक्षरित्या उपस्थितच आहेत. त्यांची अनुपस्थिती आपण म्हणता येणार नाही. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा तुमच्या दोघांसमोरही आहेत. मी या ठिकाणी अशी प्रार्थना करतो की निवृत्ती भाऊ पाचपोर असे आमचा जो हा एक मित्रमंडळ आहे, आमच्या मंडळातून आमचा मित्र हा पुढे प्रयास करू राहिला, पुढे प्रयत्न करून राहिला, त्याला अजूनही घवघवीत यश लाभो. अजूनही आमच्यातून कोणीतरी मित्र अशाच उच्चांक गाठो, क्षेत्र कोणतेही असो, शैक्षणिक असो, राजकीय असो, सामाजिक असो, की क्षेत्र कोणतेही असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये मित्र पोहोचला म्हणजे त्याचा जो आनंद आहे तो आनंद द्विगुणित होते. आणि इथं मुख्य संपादक आहेत आणि मीडिया, व्हॉइस मीडिया सुद्धा आहे, यांना सुद्धा विनंती करतो की जे लोकशाहीचा जो भागामध्ये आपण महत्त्वपूर्ण भाग आहात, आपण एक बुलंद आवाज म्हणून आपण जगासमोर, आपल्या देशासमोर मांडण्याचा आपण नेहमी प्रयत्न करत असतात. त्याबद्दल तुमचं सुद्धा खूप खूप अभिनंदन करतो आणि मित्रांच्या वतीने एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. नमस्कार, मी निवृत्ती पाचपोर. आज सर्वप्रथम मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांचे म्हणजे इथं उपस्थित माझा मित्रपरिवार. त्याचं कारण असं की मी लिहिता लिहिता जिद्द मेहनतीचे नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचं प्रकाशन मी पुण्याला केलं. पण ही बातमी जशी माझ्या मित्रांना स्टेटसद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे समजली, तर त्या पद्धतीने माझ्यावर अभिनंदनाचा एवढा वर्षाव झाला की मी स्वतःला एकदम गदगद समजतो की मला असे मित्र लाभलेत. आणि त्यांनी मला तुम्ही गावाला कधी येणार म्हणून बरेच वेळा विचारणाही केली. तर योगायोग मी काल गावाला आलो आणि गावाला आल्यानंतर माझ्या गावकऱ्यांनीही माझा, त्यांना पण अभिमान आहे, तर त्यांनीही माझा सत्कार ठेवला. त्यानंतर आमच्या गावातल्या शाळेत तिथेही माझा आज सकाळी सत्कार केला. आणि आमचे जवळचे मित्र रफिक भाऊ यांचा मला फोन आला की तुम्हाला वेळ आहे का, तर तुम्ही पिंपळगावला येऊ शकता का? तर त्यांच्या फोनला मी रिस्पॉन्स दिला की सांगितलं हो, मी आता संध्याकाळी मला जायचंय पण मी येऊ शकतो अर्धा तास. तर त्यांनी एक अर्ध्या तासामध्ये एवढी छान अरेंजमेंट केली की आमचे सर्व मित्र इथं एक जॉईन झालेत आम्हाला आणि सगळे मित्र जॉईन झाले. त्याचसोबत लेखणी शस्त्रचे संपादक आणि हलचल न्यूजचे संपादक यांनाही बोलवून घेतले किंवा हे पण अर्ध्या तासामध्ये इथे उपलब्ध झाले. तर हा यांच्याही मनाचा मोठेपणा आहे की त्यांनी आमच्या न्यूज कव्हर करण्यासाठी त्यांनी धावपळ केली आणि ते इथपर्यंत पोहोचले. आणि एक यांच्याबद्दल सांगायचं झालं तर हलचल न्यूज आणि लेखणी शस्त्र ह्यांचं म्हणजे यांना जी तळागाळातल्या माणसाची जी कदर आहे की त्या माणसाला कुठेतरी वाव भेटली पाहिजे, त्याच्या गुणांना कुठेतरी कदर झाली पाहिजे आणि त्याला आपण सपोर्ट केला पाहिजे. तर यांची जे विचारधारणा आहे, या दोन्ही न्यूजचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. आणि तसेच माझं अभिनंदन करण्यासाठी आज माझा मित्रपरिवार जो सर्व एकजुटीने इथं जमा झाला आणि आमच्यामध्ये जी बालपणातली खोडकर बुद्धी होती आणि त्यावेळेस आम्ही शाळेत असताना ज्या काही समजा मस्ती मजा करायचो, आज ते दिवस इथं पुन्हा जागृत झाले. त्या आठवणी पुन्हा इथं नव्याने आम्हाला अनुभवायला भेटल्या. तीच मस्ती, तीच मजाक आणि त्याच आनंदामध्ये माझ्या पुस्तकाचं पण रफिक भाई यांच्या घरामध्ये प्रकाशन झालेलं आहे. आणि आज मी एवढा आनंदित आहे की जणू आज माझ्या आनंदाला नवीन पंख फुटलेत. आज मी आकाशामध्ये उंच भरारी घेतलेली आहे असं मी समजतो, पण माझ्या उंच भरारी मागे जे पंख आहेत ते माझ्या मित्रांचेच आहेत. कारण या मित्रांसोबत मी कधीतरी शिकलो, यांच्यासोबत वावरलो, राहिलो, तर यांचेच कुठेतरी मला तो संगत लाभलेली आहे. आणि माझ्या मित्रपरिवारापैकी असे बरेचसे मित्र आहेत की जे कुठं बँकमध्ये किंवा तहसीलमध्ये, शाळेमध्ये किंवा असे बरेचसे उच्च पदाला गेलेले आहेत आणि त्यांनी सर्व आज इथं येऊन वेळात वेळ काढून माझ्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल मी माझे मित्र परिवारांचे आणि स्पेशली रफिक भाऊचे मनापासून धन्यवाद मानतो. धन्यवाद.